आज मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि त्याकरता खरं म्हणजे मी Atul Save साहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो की Atul Save साहेबांनी 60 पेक्षा जास्त वसतिगृह महाराष्ट्रातल्या आमच्या OBC समाजाकरता सुरू केले. पूर्वीच्या काळामध्ये अनाउन्समेंट व्हायच्या पण वसतिगृह सुरू होत नव्हते. आज 60 पेक्षा जास्त वसतिगृह सुरू आहेत. आमच्या मुलांना प्रवेश मिळालेला आहे, त्यांची त्या ठिकाणी शिक्षणाकरता राहण्याची सोय आपण केली. Mahajyoti च्या माध्यमातून PhD सारख्या योजना सुरू केल्या, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण सुरू केलं. आज आपण काही आमच्या तरुणांचा सत्कार करणार आहोत. मला अतिशय आनंद आहे ज्यावेळी या तरुणाईला मी बघतो की Mahajyoti च्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन कोणी UPSC होत आहे, कोणी MPSC होत आहे, कोणी दुसऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करताय, त्यावेळी खऱ्या अर्थानं Mahajyoti तयार केल्याचं सार्थक हे आम्हाला त्या ठिकाणी मिळतं.